P S I R मध्ये कसं आहे माहितीये का, तुम्ही एक शब्द ऐकला का कधी Critical Thinking? ऐकला असेल तर समजून घ्यायचं की सोनाहून पिवळं, बरोबर नाही का? ऐकला असेल तर. क्रिटिकल थिंकिंगचा अर्थ काय होतो माहितीये का? वैकल्पिक विषयामध्ये Critical Thinking खूप इम्पॉर्टंट आहे. Critical Thinking म्हणजे काय, जेव्हा तुम्ही अँसरमध्ये एक वाक्य लिहित आहे की हॉब्सनुसार हॉब्सनुसार Critical Thinking म्हणजे वैकल्पिक विषयामध्ये कोणताही वैकल्पिक विषय असो त्यामध्ये Critical Thinking अतिशय इम्पॉर्टंट आहे, तर तर मार्क अबकी बार तीनशे पार होते. क्रिटिकल थिंकिंगचा अर्थ काय होतो, एक उदाहरण देऊ. समजा आपण एक प्रश्न आला P S I R मध्ये, तो प्रश्न असा आहे की हॉब्सचा हॉब्सचा सामाजिक करार सिद्धांत म्हणजे सोशल कॉन्ट्रॅक्ट थिअरी काय करा, स्पष्ट करा. एक उत्तर काय आहे, सरळ सरळ लिहून आला की बाबा निसर्गावस्था आहे, हॉब्सनुसार व्यक्ती अविवेकी आहे, स्वार्थी आहे, आणि का अराजकतावादी स्थिती होती, त्यामुळे व्यक्तीने आपापला आपापसामध्ये करार केला आणि एका लेवियाथनची काय केली, स्थापना. हे झालं नॉर्मल आन्सर. Critical Thinking कसं असते माहितीये का, जेव्हा तुम्ही हॉब्स लिहित आहे याला कम्पेअर करा कोणासोबत, कोणासोबत, जॉन लॉक सोबत, बरोबर. म्हणजे पहिलं वाक्य की निसर्गावस्थेचं वर्णन करताना हॉब्स म्हणतो की निसर्गावस्था पूर्णपणे अराजकवादी होती, तर लॉकनुसार ही अवस्था विवेकवादी होती. हे झालं Critical Thinking. विषय कळला का? आणि प्रत्येकाला म्हणजे असं कोणालाही कोणाला आणून जोडायचं नाही आहे तुम्हाला. उदाहरणार्थ प्लेटोला कोणासोबत, ॲरिस्टॉटल. विषय कळला का इथपर्यंत? मेकॅवलीला कोणासोबत, चाणक्य. हॉब्सला कोणासोबत, लॉक सोबत. कळलं का? बेंथमला कोणासोबत, जॉन स्टुअर्ट मिल सोबत. आता उलट घ्या, जॉन स्टुअर्ट मिलला बेंथम सोबत. समजलं का? या तऱ्हेनं याला म्हणतात Critical Thinking. तेव्हा तुमचे आन्सर हे सुपिरियर येते. सेम जेव्हा थिअरी आपण शिकणार, थिअरीमध्ये काय होणार माहितीये का, जेव्हा आपण समानता शिकणार त्याला Critical Thinking कोणाद्वारे करायचं आहे, स्वातंत्र्यवादी म्हणजे उदारमतवादाद्वारे. जेव्हा उदारमतवादाला लिहिणार कोणाद्वारे, स्वातंत्र्य, की उदारमतवादाने भांडवलशाहीचा पाया रचला. अरे कळलं का रे? आणि व्यक्तीच्या स्वातंत्र्याला काय दिलं, महत्व, परंतु याचा परिणाम म्हणजे असमानता निर्माण झाली. ती एक वाक्य is called critical thinking. समजलं का? Is that clear? समजलं इथपर्यंत? तर यासाठी तुम्हाला व्यवस्थितपणे काय मेंटेन ठेवावं लागेल, रेग्युलॅरिटी मेंटेन ठेवावी लागेल वैकल्पिक विषयात. हा अकॅडमिक सब्जेक्ट आहे.
सब्जेक्ट कुठला? पूर्ण अकॅडमिक्स आहे. मी पुन्हा सांगतो, हा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये सब्जेक्ट असण्याचं कारण असं आहे, याच्यावरून तुमचं काय चेक होते? डेपनेस. त्यात तुम्ही जर सरळ सरळ लिहिलं, सकाळी उठलो, पोहे खायला गेलो, पोहे खाऊन आलो, चहा पिलो, अह क्रिटिकल. क्रिटिकलचा अर्थ होतो सोप्या भाषेमध्ये कम्पॅरेटिव्ह लिहायला लागेल तुम्हाला. आता आपण एक एक गेर मारू ना, जसं बाकी विषयाचे नाही का आणलं तुम्हाला बरोबर, त्याचं आन्सर रायटिंग कसं करायचं तुम्हाला. जरी प्रश्नामध्ये जॉन स्टुअर्ट मिलचा उपयोगितावाद स्पष्ट करा हे विचारलं आहे, तरी इन बिल्ड आहे की त्याच्यामध्ये बेंथम टाकायचा आहे. समजलं का? जर तुम्ही टाकत नाही, तेच आन्सर होऊन जाते सुपरफिशियल, दहा पैकी चार वालं. आणि जसं तुम्ही बेंथम टाकला कशामध्ये? जॉन स्टुअर्ट मिलमध्ये, तेच आन्सर होऊन जाते आठ वालं. चार मार्क मिळणं मग याचा अर्थ होतो you are not in race. समजलं? म्हणजे नाही लिहिलं का, अरे कळलं का रे, कोरं पेज ठेवलं का आणि तुम्हाला दहा पैकी चार मिळणं का, दोन्ही सिच्युएशन काय समान आहे. हे शिकवतो तुम्हाला एक दिवस मी की डिस्क्रिप्टिव्ह मध्ये मार्क हे किती पाहिजे असते. समजलं इथपर्यंत? जेव्हा पाच मिळते याचा अर्थ समजून घ्यायचं तुम्हाला एक पर्सेंटच्या पॉसिबिलिटी आहे, बरोबर? सहा मिळते याचा अर्थ चिन्ह दिसायला सुरुवात झाली. सात मिळते याचा अर्थ समजून घ्यायचं we are in complete race. आठ म्हणजे टॉपर, आठ म्हणजे काय टॉपर, आणि नऊ म्हणजे सुपर टॉपर. नऊ, आठ आणि नऊ मार्क मिळत आहे. आठवते पहिल्या दोन टॉपरमध्ये आणि खालच्या वीस टॉपरमध्ये मोठा गॅप असतो मार्काचा, मोठा गॅप असतो ना. आणि खाली मग बघा एक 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 मार्काचा असते, मार्कशीट बघितली असेल तर. त्यामुळे तुम्हाला Critical Thinking ही करणं अत्यंत काय गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय म्हणजे क्लासची रेग्युलॅरिटी पहिली गोष्ट, दुसरी रिव्हिजन रेग्युलॅरिटी. विषय कळला का? काल मला काही पोरांनी आणून दाखवलं, म्हणजे त्यांनी चार्ट वगैरे बनवलेले आहे, खूप सुंदर. विषय कळला का इथपर्यंत? छोट्या छोट्या गोष्टी, खूप छोट्या छोट्या गोष्टी, बरोबर नाही का? मेकअपमध्ये कसं छोट्या छोट्या गोष्टी बघतो आपण, टिकली लावली आहे नाही का, चष्मा बरोबर लावला, काय तुकाराम भाऊ पावडर बरोबर लावलं, पावडरच्या वर अजून काय म्हणतात त्याला ते कॉस्मेटिक लावलं, समजलं का? तसं अँसर रायटिंगमध्ये आहे. जेरेमी बेंथम लिहिला, ब्रॅकेटमध्ये त्याचं इयर लिहिलं. इयर नाही लिहिलं काय तुला मार्क कमी जास्त होत नाही, पण इयर लिहिल्यामुळे त्याची मेंटॅलिटी बदलते. अरे कळला का रे बाबा काय बदल त्याची मेंटॅलिटी? काय याला इयर माहीत आहे याचा अर्थ याला सगळं माहीत आहे. समजलं इथपर्यंत? या छोट्या मग या गोष्टी जर तुम्हाला प्रेझेंट करायच्या असेल तर तुम्हाला सगळं काय करावं लागेल, ते डिझाईन करावं लागेल. हे साधं काम नाही आहे. विषय कळलं इथपर्यंत? कारण सिलेबस सेम आहे, फक्त पदामध्ये फरक आहे ना बाबा. आणि माझा तुम्हाला शुअरिटी सांगतो, ह्याच कंटेंटवर तुम्ही तीनशे प्लस घेऊ शकता युपीएससी मध्ये, सेम कंटेंटवर.
फक्त Critical Thinking काय आता करणं गरजेचं आहे. म्हणून तुमचे पेपर जेव्हा मी चेक करणार, आता मी शिकवला बेंथम, तेच तुम्ही उतरवलं आणि ते मी चेक करू का? मी चेक करणार Critical Thinking. समजलं? विषय कळला का? म्हणजे जेव्हा तुम्ही उदारमतवादा सॉरी मार्क्सवादी सॉरी उदारमतवाद लिहून राहिले आणि त्याच्यामध्ये कुठेतरी मार्क्सचा संदर्भ देऊन राहिले, अरे कळलं का? That is critical thinking. समजला का मी? उदारमतवादानुसार राज्याची निर्मिती कोण केली? व्यक्तीनं केली. विषय कळला का रे? ओके, असं अमकं डमकं टिमकं, बरोबर आहे. परंतु या उदारमतवादी विचारावर मार्क्सने मत व्यक्त करताना असं म्हटलं की नाही, हे व्यक्ती म्हणजे धनिक वर्ग आहे की ज्यांना शोषण करण्यासाठी राज्याची काय केली? निर्मिती. That is critical thinking. याला Critical Thinking म्हणतात. भारतीय अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर गेली, बरोबर? किती क्रमांकावर? चौथ्या क्रमांकावर. परंतु अजूनही भारत हा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये मध्यम वर्गामध्ये आहे. That is critical thinking. याला Critical Thinking म्हणतात. हे आन्सरमध्ये जर येत असेल तर समजून घ्यायचं कार्यक्रम जमला. समजला का? म्हणजे एक वाक्य आणि त्याला सप्लिमेंटरी दुसरं वाक्य. त्या क्रिटिकल थिंकिंगमुळे माहितीये का त्याची अनालिटिकल पॉवर लक्षात येते. आणि जो पेपर चेक करणार आहे तो काही आपला सदाशिव पेठेतला नाहीये, आपल्या लायब्ररीमधला, किंवा तो काही माझ्यासारखा एज्युकेटर नाही आहे. अरे कळला का रे? तो प्युअर अकॅडमिक्स माणूस आहे, बरोबर? की जेवढं तुम्ही सोडा, जेवढं माझं वय आहे त्याच्यामध्ये अजून काय करा, दहा वर्ष पंधरा वर्ष प्लस करा, तेवढा भाऊला शिकवण्याचा अनुभव आहे. म्हणून मार्क घ्यायचे असेल तर हे जे खास खाळगे आहे हे डोक्यामध्ये ठेवणं अत्यंत काय गरजेचे आहे, स्पेशली वैकल्पिक विषयामध्ये. बरोबर? इथपर्यंत सुपरफिशियल आन्सर लिहून चालणार नाही. पहिल्यामध्ये जमून जाईल परंतु नंतर जमणार नाही तुम्हाला एकदम. म्हणून तुम्हाला म्हणतो ना की सर्वात उत्तम आन्सर कोणतं मानण्यात येते माझ्यानुसार? मराठी आन्सर ची टोन कोणासारखी वाटली पाहिजे? इंग्लिश आन्सर सारखी. बोट ठेवलं तिथं गरम वाटलं पाहिजे, बोट ठेवलं तिथं झटका बसला पाहिजे, अरे सुपर एकदम. अरे कळलं का इथपर्यंत? म्हणजे उदाहरणार्थ बेंथमचा उपयोगितावाद आणि जॉन स्टुअर्ट मिलचा उपयोगितावाद, तो काय म्हणतो की एक सुस्त, त्याला काय म्हणतात की सुस्त, काल वाक्य होतं ना ते की एक सुस्त डुक्कर राहण्यापेक्षा त्याला काय म्हणतात की असमाधानी काय राहणं, मनुष्य राहणं केव्हाही काय चांगलं आहे. बरोबर नाही का रे? हे वाक्यच सांगते त्याला काय म्हणतात की त्यांना सॉक्रेटिस शब्द वगैरे वापरला दुसऱ्या विषय कळला? हे Critical Thinking आहे.
विषय कळलं की इथपर्यंत? ते वाक्य बघा ना किती मस्त लिहून दिलं मी काल तुम्हाला की बेंथमचा उपयोगितावाद हा बाह्य सुखाला महत्व देतो, तर जॉन स्टुअर्ट मिलचा उपयोगितावाद हा आंतरिक सुखाला महत्व देतो. कळलं का रे? असं ते लिहायचं. That is a critical thinking आणि that is our C P U. आपल्या क्लासचा सीपीयू आहे की दोन्ही गोष्टी एका जागी. पहिले मी म्हणजे प्लेटो शिकवला की अरिस्टॉटलचं नाव घेत नाही, पण जेव्हा अरिस्टॉटल शिकवतो प्रत्येक वाक्याला कोण आणतो सोबत? प्लेटो. कारण तुम्हाला माहित असते तेव्हा तो जेव्हा तुम्ही प्लेटोचा साम्यवाद लिहून राहिले, तो म्हणतो सगळ्या म्हणजे सामूहिक मालकी साम्यवादाबद्दल तो बोललेला आहे. शंभर टक्के त्याला तुलना करायची आधुनिक साम्यवाद म्हणजे मार्क्स सोबत. That is critical thinking. समजली इथपर्यंत? या तऱ्हेनं. आणि हे Critical Thinking मुक्काम पोस्ट माहिती कुठं असते? शक्यतो इंट्रोडक्शन मध्ये किंवा तुमच्या कन्क्लुजन मध्ये. कळलं का? जसं उदाहरणार्थ उदाहरणार्थ समजा एक प्लेन वाक्य आलं, पी एस आरचं घेऊ आपण. एक प्लेन वाक्य काय आलं की जॉन स्टुअर्ट मिलचा उपयोगितावाद स्पष्ट करा. कोणाचा? जॉन स्टुअर्ट मिलचा उपयोगितावाद स्पष्ट करा. एक नॉर्मल प्रश्न घेतला, तुमचं डायरेक्ट फायरिंगच पहिल्या वाक्यावर काय झालं पाहिजे? पहिल्या वाक्यावर की बेंथमने जो उपयोगितावादाचा विचार दिला होता त्याला वास्तविक आणि मानवीय दृष्ट्या व्याख्यायित करण्याचं काम कोणी केलं? जॉन स्टुअर्ट मिलने. बस, that is critical thinking. Is that clear? बरोबर नाही का? आणि मग वाटल्यास गुन्ह्या गोविंदानं काय करा, जॉन स्टुअर्ट मिलचा उपयोगितावाद काय करा, स्पष्ट करा. कळलं का? आणि मग लास्टमध्ये या प्रकारे बेंथमच्या बाह्य सुखाला जॉन स्टुअर्ट मिलने काय केलं, आंतरिक सुखामध्ये काय केलं, रूपांतरित केलं. विषय कळला का? That is critical thinking. तेव्हा मार्क येतात. म्हणजे विचार करा, म्हणजे जीएस मध्ये आणि याच्यामध्ये एक एक मार्क जरी पकडला, किती? एक. आणि हे बघून जे इंटलेक्च्युअल लोक असतात ना, त्यांना त्यांना जेम्स मिलच्या, जॉन स्टुअर्ट मिलच्या भाषेमध्ये आंतरिक सुख मिळते. अरे जबरदस्त लिहिले ना. एक पोरगा लिहून आला, जॉन स्टुअर्ट मिलने उपयोगितावादीचा सिद्धांत एकोणीसाव्या शतकामध्ये स्पष्ट केला. आणि एक पोरगा लिहून आला की बेंथमच्या उपयोगितावादाला मानवीय आणि व्यावहारिक देण्याचं काम एकोणीसाव्या शतकामध्ये कोणी केलं? जॉन स्टुअर्ट मिलने. आंतरिक आनंद मला सांगा, पहिल्या की दुसऱ्याने होईल? दुसऱ्याने होईल. एक मार्क जरी पकडत गेले, किती? एक मार्क. ठीक आहे. सरासरी आपण एका पेपरमध्ये वीस प्रश्नाची पकडू आपण, वीस म्हणजे एक मार्क म्हणजे एका पेपर किती मार्क वाढेल? किती किती वाढेल? वीस सोडा, दहा मार्क वाढेल. कळलं का? असे तुम्हाला पेपर किती आहे? चार जीएस आणि दोन वैकल्पिक विषय, बरोबर आहे? किती पेपर आहे? सहा. म्हणजे मार्क किती वाढत आहे? साठ. साठ मार्क आहे. तुम्हाला जोक वाटून आले का? दहा मार्कावर पाच नापास ठरते.
हे याला म्हण, हे चिंतन मनन जर शक्य असेल तर हा descriptive pattern suitable for you, नाही तर दिल्या घरी सुखी राहा. कळलं का? हा. ज्या ते मोकळं मोकळं बोललेलं बरं असते बरं का. साठ सरळ सरळ आहे. मी वीसचा हिशोब पकडला की दहाचा, दहाचा पाच मार्क जरी बघितले ना, पाच तरी किती झाले? तीस. तीस मार्का जोक आहे का? तु, तुम क्या जानो तीस मार्क की कमाल बाबू, डायलॉग पिक्चरचा मला कळणार नाही आता तीस मार्क. त्या पोराला विचार जो मुलाखतीतून परत आलाय, दोन मार्क असते कदाचित एबीडीओ असता, कळलं का? म्हणून प्री नापास झालेला उभं नाही करत मी, त्याला माहिती आहे त्या मार्काची एक एक मार्काची किंमत काय असते. Is that clear? म्हणून हे कॉस्मेटिक चेंजेस ठेवा. आणि हाच आपल्या क्लासचा सर्वात मोठा काय सीपीयू आहे की आपण कम्पॅरेटिव्ह चाललो, तुलनात्मक चाललो. आज आपण शिकणार आहोत जॉन स्टुअर्ट मिलचे कशाविषयक विचार, स्वातंत्र्याविषयक कट टू कट विचार. भारतीय संविधानाचा कलम एकोणीस आहे. आणि इथं जीएस टू चं उत्तर लिहिताना जर विचारलं, एक प्रश्न आहे पीवायक्यू जीएस टू वर की भारतीय संविधानामधील स्वातंत्र्याची सॉरी अभिव्यक्ती स्वातंत्र्य की फिरण्याचे स्वातंत्र्य स्पष्ट करा आणि त्यावर मर्यादा सांगा, बरोबर आहे ना? मर्यादा सांगा आहे ना, म्हणजे हे चुकेल माझा भाव, फ्रंटच ओपन करा ना, कळलं का रे? कशानं? भारतीय संविधानाच्या कलम एकोणीस मध्ये जी स्वातंत्र्याची संकल्पना आहे ती जॉन स्टुअर्ट मिलने प्रभावित आहे की जी स्वातंत्र्य मर्यादेसह आहे. कारण जीएस टूचा पेपर चेक करणारा मला सांगा काही इंजिनिअरिंगचा मास्तर असेल का? याला म्हणतात कॉस्मेटिक चेंजेस आणि त्यालाच विद्वानाच्या भाषेमध्ये नाव आहे Critical Thinking. म्हणून आज तुम्ही मुद्दाहून फ्रंट ओपन केला, गेलं पाहिजे ना, कारण ही रिक्वायरमेंट जीएस पेक्षा रॅदर दॅन कुठे जास्त आहे ऑप्शनल मध्ये, कारण हा अकॅडमिक्स आहे. तुम्ही व्यवस्थित एकदम असं पद्धतशीर मांडायचं, त्याला काय म्हणतात की उत्तर. मी काय बोललो सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, एकदम परफेक्ट लक्षात आल्या. उत्तरामध्ये मला सांगा या गोष्टी दिसणार आता, आणि या दिसण्यासाठी तुम्हाला स्वप्रयत्न करणं काय गरजेचं आहे. जॉन स्टुअर्ट मिलची स्वातंत्र्याविषयक संकल्पना जर विचारली लगेच मिल्टन आणायचा की मिल्टनने अमर्यादित अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी संकल्पना मांडली होती आणि त्यामुळे जो स्वैराचार माजला होता त्याला मर्यादित स्वातंत्र्य देण्याचं काम कोणी केलं? जॉन स्टुअर्ट मिलने. त्याला मिल्टन माहित आहे, याला जॉन शर्यत सांगतो खाली न वाजता मार्क देऊन टाकतो. विषय कळलं? हे त्या पोरांनी ऑनलाईनवाले त्या पोरांनी लक्षात ठेवा ज्या पोरांना पहिल्या वीस मध्ये यायचं आहे, हे त्याचे एक सिम्पटम्स आहे. पहिल्या कितीमध्ये? वीस मध्ये. ह्या गोष्टी म्हणजे अभ्यासानंतर पहिला अभ्यासक्रम पूर्ण करू, तो भाग वेगळा. ऑनलाईनवाले पहिला अभ्यासक्रम पूर्ण करा बरं का, हा? आणि त्यानंतर मग हा का असला पाहिजे, आणि याला म्हणतात मेंटरशिप आणि याला म्हणतात टेस्ट सिरीज.
टेस्ट सिरीजमध्ये या गोष्टी चेक झाल्या पाहिजे की अँसरमध्ये त्यांना चूक बरोबर लिहिलं, तो बरोबरच लिहिणार आहे पोरगा. Am I right? तो पोरगा करेक्टच लिहिणार आहे ना? की नो रे? तो चूक नाही लिहिणार, पण जे लिहिलं त्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग आहे का? बरोबर नाही का? विषयाला धरून आहे का? प्रश्न विचारला आहे, भारतीय निवडणूक आयोगाची निपक्ष किंवा लोकशाहीच्या मजबूतीकरणामध्ये भूमिका स्पष्ट करा. आणि हा लिहून आला, तीन सदस्यीय आयोग आहे, त्याची निवड या निवड मंडळाद्वारे होते, सुप्रीम कोर्टानं आताच निर्णय दिला ज्याद्वारे असं करा. ते विचारलंच नाही तुला, ते प्रश्नामध्ये आहेच नाही, बरोबर नाही का? त्या तेलीनं I I D M नावाची संस्था स्थापन केली. कोणी? इलेक्शन कमिशनने. भारत आपलंच नाही तर इतर देशांचं काय घेतो? इलेक्शन. पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांना इतर देशा, हे आहे, हेच हे एक्झाम्पल आहे की yes, Indian Election Commission is a, sorry चुकलं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय आहे, म्हणजे एक बेस्ट परफॉर्मर देऊन आला टू स्ट्रेंथिंग काय? डेमोक्रेसी, असा तो विषय आहे तो. त्यामुळे त्याला काय म्हणतात की मी जे बोललो ते परफेक्ट लक्षात आलं. आता यानंतर या प्रकारे काय करायचं? क्रिटिकल थिंकिंग लिहायचं आहे तुम्हाला, एकदम परफेक्ट. चलो.